तुम्हाला बघायसाठी लागली. आणि आपल्याला आपली जात मोठी करायची, अशी संधी पुन्हा नाही बरं का. अशा इमानदाराची लढाई पुन्हा येणार नाही. खाणाराची होईल लढाई, पण इमानदाराची लढाई पुन्हा होणार नाही. आपण 288 आमदारांना फोन लावलाय, त्याचं कारण आपल्याला कोणी आडमुठं समजू नये हे तुम्हाला माहित असणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्हीच मला एवढं विचारलं असतं, 288 आमदाराला, आमच्या आमदाराला, खासदाराला, माझ्या आमदाराला फोन लावला का, तर मी काय उत्तर द्यायचं तुम्हाला? म्हणून सगळ्या आमदारांना फोन लावला, या गोष्टीसाठी लावलाय की तुम्ही सगळ्यांनी प्रतिनिधी बांधवांनी, तुम्ही गोरगरिबांचा दुवा आहे, तुम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे जा, फडणवीस साहेबांना समजून सांगा, मराठा आणि कुणबी एक आहे, 58 लाख नोंदीचा अहवाल आहे, ही अहवाल स्वीकारून आपण व्यासपीठावर बोलू नका.
हॅलो हॅलो
या
हॅलो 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 भैया कमी कर आवाज थोडा, 2 नंबर माईकचा. हॅलो.
मनोज शिवाजी खांगरे नावाचा आयडी या ठिकाणी सापडलेला आहे. या ठिकाणी पॉकेट सापडलेलं आहे, त्याच्यामध्ये काही ATM card आहेत, ID card आहेत.
हॅलो हॅलो, हा बरोबर
मीडिया प्रतिनिधीला सहकार्य करा.
हॅलो, 2 नंबरचा कमी कर भैया आवाज, 2 नंबरचा. Hello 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 hello
कृपया सर्वांना विनंती, स्टेजवर कोणी येऊ नये, खाली स्टेज जाणार ते स्टेजवर कोणी येऊ नये.
Hello hello.
Hello Kakade, आवाज येतो तिकडे? काकडे, तिकडे आवाज येतो का सांगा. काकडे, अमोल काकडे, आवाज येतो का तिकडे? फक्त सांगा. व्यासपीठाजवळची गर्दी कमी करा. पाटील सगळ्यांना बाहेर भेटणार आहे. तात्काळ इथली गर्दी कमी करा. पुतळा आणि व्यासपीठ पडायची वेळ आली आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा वरती आरूढ आहे. आपण सर्वांनी याची जरा काळजी घ्या, दक्षता घ्या. जागा रिकामी करा, पटकन ती रिकामी करा. पाटील सर्वांना समोर भेटणार आहे. पुण्याच्या एका बांधवाचं पॉकेट हरवलं होतं, ते परत मिळालंय त्यांचं, त्यांना आपण त्यांना परत दिलंय. मीडियाचे प्रतिनिधी त्यांच्याशी हे करू नका, वाद घालू नका. वर चढू नका.
ब्राह्मण कसं आवाज येतोय का? लोकांना ऐकत नाही. इकडे मागे सगळे थोडे गेलं, मेटे साहेबांचं गेलं, 400-500 माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांनी या मराठा आरक्षणासाठी बलिदान दिले. त्या आई माऊलीच्या कंपाळाला कुंकून राहिलं. त्या आई माऊलीला 10 लाख रुपयांनी नोकरी द्यायचं ठरवलं होतं. मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी ते पैसे आणि नोकऱ्या रोखून धरल्या. तितका नीच विचार कधीच असू नये माणसाचा. लेकी बाळीना काय केलं नाही या राज्यातल्या. ते नोकरी आणि पैसे कुटुंबाला दिल्याशिवाय माग हटायचा नाहीये. शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ दिल्याशिवाय मराठ्यांनी मुंबई सोडायची नाही. यांनी कुणबी प्रमाणपत्र रोखून धरले, यांनी व्हॅलिडिटी रोखून धरल्या, नोंदी शोधायचं काम बंद केलं. हे तीनही काम सुरू झाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. यांना आपण आता खूप वेळ दिला, पण आता आपण यांची जागा यांना राखून द्यायची, हटायचं नाहीये. याच्या पलीकडे आपण एक प्रयोग केलाय, ते तुम्हाला जाहीरपणाने सांगतो. आता इथं लाखो लोक मराठी आले बैठकीला, तरी दिंडीवाले असते तर पहिल्यासारखा नॅशनल हायवे पुरा बंद पडला असता. छत्रपती संभाजीनगर धुळे हायवे पुरा बंद पडला असता. कसा पडला म्हणले कोण म्हणलं आता शहागडपर्यंत मध्ये, म्हणजे शहागड इथून 9 किलोमीटर. कोण म्हणतं लाट नाही राहिली त्याला म्हणा येऊन बघ इकडं, तुला कचका कळत काही म्हणते तो संपिलं, त्याच्या मागं लाट नाही राहिली आणि पतगे बुतगे कसले आणलेत गोळा करून, आणि ते भोक दे भो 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 आपटा देत आपटा देत आपटा देत मुळ्यात झाला की गप्प बस, आपटा देत आपटा देत आपटा देत मुळ्यात झालं की गप्प बस. तुम्हाला एक सांगू का जाहीरपणानं, तुम्ही किती माझ्या विरोधात बोला, सरकारचं ऐकून, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी क्षत्रिय असाल मराठा, एकदा ह्या गोर गरिबाला मला आरक्षण द्यायचंय, 100 पिढ्या यांना उडालं नाही पाहिजे एवढं. एकदा आरक्षण मिळून द्या. ज्यांनी बचबच गोतल्या आळ्याने बुळबुळ केली तुमचा हिशोबच पुरा करणार ते गप नाही बसणार.
फक्त माझ्या गरिबांच्या लेकराचा वाटोळ होऊ नये म्हणून मी अपमान सहन करतोय. तुम्ही नाटकं लावलेत का? तुम्ही मला अवश्य बोला, पण मी तुम्हाला बोललो का? मग तो आम्हाला बोलायचा काय संबंध? मी मायबाप समाजाला समजेलय, तो ही मायबाप समाजाला समजायला पाहिजे. सुट्टी नाही, जाहीर सांगतोय सुट्टी नाही. तुला वाटलं गप बसला, गप होत नाही. तुझ्याकडे काही शब्द नाही, तुझ्याकडे काही शब्द नाही. माझ्यासारखे शब्द कोणत्याच पुस्तकात नाही. आणि मी जर एकदा बोललो तर तिन्ही वर्ष तरी सोशल मीडियात पुन्हा येणार नाही. बघतो आपला कचकान शब्द कसे असतात. त्या टायमाला मी मराठ्या सांगून ठेवीन, मी आज अमुक अमुक बोलणार आहे, आपण मोबाईलवर येऊ नये, मला थोडीशी बातचीत करायची आहे, तुम्ही थोडे फोनवर येऊ नका. आणि मग माझा झपका बघा. तुम्हाला ऐकायचं नाही का अंधारातून गपचे गपचे, पण वाईट वाटलं तर ऐकू नका, परत म्हण नका लय बेकार बोलला. कारण मी इतका खौट बोलणार आहे की ते म्हणले पाहिजे ते शिकायलाच कुठं होतं, भारतातच शब्द नाही हो. त्याचं कारण सांगतो, त्याचं कारण सांगतो. मी माझ्या गरिबांच्या लेकरासाठी इमानदारीने लढतोय आणि तुम्ही मला विनाकारण त्रास देता, विनाकारण त्रास देता. त्याच्यामुळे मला बदला घ्यावा लागणार. माझ्या गरिबांच्या लेकरं मोठे हो वाटत नाही त्यांना. मला वाटतंय माझ्या मायबापाच्या हातातलं काम सुटलं पाहिजे, ते कर्जबाजारी होऊ नये, ही भूमिका आहे माझी. माझ्या मराठ्यांचे लेकरं अधिकारी झाले पाहिजे, डॉक्टर इंजिनियर झाले पाहिजे, IAS IPS अधिकारी झाले पाहिजे, क्लास 1 ते क्लास 4 पर्यंत अधिकारी झाले पाहिजे. स्वप्न घेऊन रस्त्यावर आलो आणि मी तुम्हाला खपत नाहीये, फक्त माझी इमानदारी यांना खपत नाही, दुसरं काय नाही. यांना वाटतं मी नोटा घ्यावा, मी म्हणतो नोटा तो या. त्यांना वाटतं मंत्री व्हावा, आमदार व्हावा, मला वाटतं नको, कारण माझा समाजाचा लेकरू साहेब व्हावा आयुष्यभरासाठी. आमदार फामदार 5 वर्षासाठी रे, हे आमदारन फामदारन खासदारन घुसदारन, आणि ते बी तिथं संसदेत त्याच्यात गेल्यावर पाठ करते. असा बोलत आहे, मनाने बोल ना, काय प्रश्न सोडिणार आहे? माझा समाजाचा लेकरू 50-50 60-60 वर्षाच्या नोकरीत घालायचंय. याला घरात पगार यायला लागल्यावर काय याचं कर्ज भरतं रे? तुमचे लेकरं पोरं पोरी नोकऱ्याला लागून देणार ही मरमर मई. आणि मी इमानदारी राहतोय म्हणून हे विनाकारण तिसरा जोडीते.
आणि ह्यांना वाटतं आम्ही बोलतो म्हणजे लय भारी आहेत, आम्हाला सपोर्ट लय आहे आणि माझ्याकडे कमी आहे का? पण मी ह्या गरीब मराठा सांगितलं तुम्ही बोलू नका, खाऊ द्या, कैला चांगला लागतो पटांगणातला. जाताना छत्र्या सोबत घ्या, बॅटरी सोबत असू द्या, पाला सोबत असू द्या, तेल मीठ असू द्या. सगळ्या गावकऱ्यांना सांगतो, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांना गावकऱ्यांनी वर्गणी करा. आपले लेकरं मुंबईला चालले, त्यांना काय कमी पडू देऊ नका. जे मराठा येणार नाही त्यांनी तुमच्या लेकराला पूर्ण गाव वाटायला थांबवा, सगळ्यांनी थांबा. त्यांना काही देता नाही आलं तर मुंबईला जाणाऱ्या पोरांना गाड्या करून द्या. त्यांना 15-20 दिवस पुरेल असं सुक्क खायला करून द्या घराघरातून. वाटा लावताना तुमच्या स्वतःच पोरग चाललाय, इतकी माया त्याच्यावरती करा. सगळ्यांनी घरातून मुठमुठ त्याला खायला द्या. मुंबईतल्या मराठा समाजाला आमचं आव्हान आहे, महाराष्ट्रातले गोरगरिबांचे कष्टकऱ्यांचे लेकरं मुंबईत यायले, कोणी हायगाय करू नका. तुम्हाला देवानं काही कमी केलेलं नाहीये. माझे गरिबाचे लेकरं रस्त्यावर झोपतील, त्यांना पाणी द्या, जेवायला द्या.
आवाज येत नव्हता तिथं.
प्रत्येकाला घरातून तांब्या तांब्या भरून त्याला पाणी द्या.
वर आले तर लय खास होईन मग.
हे लेकरं गरिबाला मोठं करण्यासाठी आले. devendra fadnavis साहेब तुम्हाला सांगतो, आम्हाला मुंबईत जायचं नाहीये. 29 ऑगस्टच्या आत मराठ्यांचा आरक्षणाचा निर्णय घ्या, नसता या राज्यात फडणवीस साहेब तुम्हाला पळता बळी कमी केल्याशिवाय बागावा लागणार नाही. मी शांत आहे तितका शांत आहे, आणि एकदा जर बिथरलो तर आमदार मंत्र्याला घराचा दार सुद्धा उघडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. मला माझा समाज प्रिय आहे, मला माझ्या समाजाचे लेकरं मोठे करायचे. मुंबईतल्या बांधवांना पुन्हा एकदा आव्हान आहे, गरिबाचे लेकरं मुंबईत येत आहेत, त्यांना तिथलं वातावरण माहित नाहीये, रस्ते माहित नाहीये, चुकले तर रस्ते दाखवा.
तिथला मराठी माणूस असाल, तिथले मराठी असतील, तिथले दलित बांधव असतील, तिथले मुस्लिम असतील, परप्रांतीय बांधव असतील, आदिवासी कोळी बांधव असतील, तिथल्या 18 पगड जातीच्या बांधवांना आमचं आव्हान आहे. आम्ही मुंबईत आमच्या लेकराच्या गरिबाच्या हक्कासाठी आलो. आमच्या लेकराच्या येतात त्यांना सांभाळा. तुम्हाला पण महाराष्ट्रात कधी यायचं आहे? तुम्ही आमचे लेकरं सांभाळले तर आम्ही तुम्हाला कधी महाराष्ट्रात वेळ आली आम्ही पण सांभाळू. आम्हाला कधी असं वाटलं नाही पाहिजे मुंबईत आम्ही तुमच्या दारात आलो, तुम्ही आम्हाला त्रास दिला, मग आम्ही सुद्धा आता तुम्ही महाराष्ट्रात आलात, आता आम्ही बी तुम्हाला त्रासच देणार. असं आम्हाला कधी वाटू देऊ नका, असं भासूही देऊ नका. कधी मुंबईतला येणारा वर्ग आमच्या मुंबईत येणार, त्याच्या पाठीवरून मायाचा हात फिरा, त्याला त्रास द्यायचा काम करू नका. पुन्हा एकदा सांगतो, फडणवीस साहेब, तुमचं आमचं वैर नाहीये. मला माझा मराठा समाज मोठा करायचा आहे आणि तुम्हाला आरक्षण द्या म्हणून मी फोन करून सांगितलंय. 29 ऑगस्टच्या आत द्या, नसता येणारी परिस्थिती. आणि हो मराठा समाज तुमच्या पक्षातला सुद्धा तुम्हाला कधीच माफ करणार नाही, लक्षात ठेवा. आणि जातीसाठी त्यांच्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो, त्यांना जा विचारा. भाजपमधल्या मराठ्यांनी, काँग्रेस राष्ट्रवादीतल्या मराठ्यांनी जा विचारा, आमच्या लेकरांचं मरण का बघताय, आमचं आरक्षण का दिलं जात नाही? अन्याय मराठ्यांवरचा थांबलाच पाहिजे. आता मराठ्यांना तुम्हाला इथं बसलेला सांगतो, याच्या पलीकडे मी काही करू शकत नाही. आता फोन करून सांगितलंय, दी म्हणून सांगितलंय, निवेदन दिलंय आणि ते देत नसेल तर माझ्या पुढं मुंबई जाम केल्याशिवाय पर्याय नाही. याच्यापेक्षा काय पर्याय सांगा बरं. आता त्याला कोणी सांगितलंय दी द्यायला. आपले मुंबईला येणाऱ्या बांधवांना पुन्हा सांगतो, रस्त्यानं जाणारे जेवढे गाव आहेत आंतरवालीपासून मुंबईपर्यंत, कल्याणपासून शिवनेरीपर्यंत, जुन्नरपर्यंत, जुन्नर पासून आळा फाटा ते अहिल्यानगरपर्यंत, अहिल्यानगर पासून शेवगावपर्यंत, शेवगाव पासून पैठणपर्यंत, या सगळ्या आसपासच्या 100 किलोमीटरवर येणाऱ्या सगळ्या लोकांनी रस्त्यावरती या आणि आपल्या लेकरांना रस्त्यानं जाताना जीव घाला, कारण थांबणार नाहीये. शक्यतो आपला, शक्यतो म्हणतो याला फायनल समजू नका, शक्यतो आपला पहिला मुक्काम शिवनेरीला होऊ शकतो किल्ल्यावर.
आता होईल का नाही भरोसा नाही, कारण तिथं तर सूर्य उगवतोय, म्हणून सारखा चलतच राहावं लागणार आहे. पण शक्यतो पहिला जर पोरं काही पुढे गेले, पहिला शिवनेरी, नंतर नॉनस्टॉप, पण शक्यतो मनात धरून चला, न थांबताच आपल्याला मुंबईपर्यंत जायचंय. सगळ्यांनी सगळ्या वस्तू सोबत ठेवा. कोणी पुढे गेलं रे, कोणी कशात आपल्या मागण्या तुम्हाला सगळ्या सांगितल्यात. व्हॅलिटी पासून संतोष देशमुख खून प्रकरणाची मागणी राहिली, त्या आरोपींना तत्काळ फाशी होईपर्यंत सुद्धा मागं कोणी हाकायचं नाहीये. कोपर्डीच्या ताईच्या आरोपीला सुद्धा फाशी होईपर्यंत हटायचं नाहीये कोणी. मराठ्यांनी वेळोवेळी एकजूट दाखवत जा. वेळ काय वाईट आहे बरं का, आपल्या समाजाला टार्गेट केलं जातं. मराठी जरा भानावर या. फक्त तुम्हाला न्याय मिळावा म्हणून मी मंत्र्याला फोन करून सांगितलं आरक्षण द्या म्हणून, माझ्या स्वार्थासाठी नाही. हे आरमुठे हे आपल्या आरमुठे समाजात एकजूट राहत जा, वेळोवेळी एकत्र येत जा. हाक मारली पाहिजे का पळत जा लगेच. 2 महिने जुलै आणि ऑगस्ट सातत्याने मराठ्यांनी सावध राहायचं. हाक मारली की यायचं, काला चालतो असं म्हणायचं नाही. निवडणुकीत जागा राहतो, जागा राहायचं. हरल्यावर पश्चाताप करण्यात मजा आहे का? आवाज येतो का सगळ्याला? हरल्यावर पश्चाताप करण्यात मजा आहे का? समजा एखादा थोड्या मताने पडाव आणि पडल्यावर तो म्हणतो मग आयला आणखी थोडी मेहनत घेतली असते तर निवडून आला असतो राव. आता मेहनत घ्यायची तर लिंबा घराखाली दारू रुपयात बसला आणि पडल्यावर पश्चाताप करतो. आता काय उपयोग आहे का? 5 वर्ष बिन फिकीर आहे ना आता. आता काय उपयोग आहे का? आहे का काय उपयोग? त्याच्यासाठी मराठ्यांनी सावध राहायचं 2 महिने. ही लढाई आपल्याला काही करून जिंकायची म्हणजे जिंकायचे, लक्षात ठेवा. आता तुम्हाला एक विचारतो, त्याचं सगळ्यांनी उत्तर द्या. आपल्याला या मराठा आरक्षणाच्या लढाईच्या रणभूमीत उतरायचं का? सगळे एक जीवाने लढणार ना? मैदान गाजवायचं बघा. मराठा असं मैदान गाजवतात ना की चांगल्या चांगल्या धावा गोल होत्या. विजय मिळवल्याशिवाय मुंबईतून मागं फिरायचं नाही, सगळ्यांनी लक्षात ठेवा. जायचं ना मुंबईला, सगळ्यांनी ती तयारी करायची. मागण्या तुम्हाला सांगितल्या.
रस्त्याने जाताना एक लक्षात ठेवा, उठू नका, थांबा, क्लिअर राहिलं करायचं. तुम्हाला काय दम नाही करा का? मग नुसतं बोट वर करतात, बोट वर केलं की हे वाट देतात पोरं, वाट नका देऊ, काय नाही होत त्याला, बस ते खाली ते, हा काय नाही होत. दाटून बोट वर करते ते बाहेर निघायसाठी, बाहेर जर बोट फिट बसा खाली त्याला जागा वाटाने स्वाभिमान वाटतं की आयला मराठा असा बस. काय कट्टरपणा. आणि लोक म्हणतात ना मराठ्याची जात लाट नाही राहिली, येत नाही राहिली. तू फक्त इकडे ये आणि मराठ्याचे लाट बघ. तो आज पंजा सगळे आले तरी मराठ्यांचे लाट कमी होत नाही. मराठ्यांची लाट कुठे कमी होत असते? काहीतरी शेंगा आणते दोघं तिकडे बसतात मुंबईत, भिकार सगळ्या गुणायचे. ते नुसतं आंतरवाली विमानात लाट बघ, सगळे रस्ते जाम झाले आंतरवालीचे. हाय तेवढे. मला आज एवढा आनंद वाटतोय की मी या मराठ्यांच्या जातीत जन्मलो आणि अशी कट्टर जात मला मिळाली की काय. आता फक्त सगळ्यांना एक विनंती आहे, मुंबई कोणी सोडायची नाही. मी पण मुंबई सोडणार नाही. यावेळेस जीव जरी गेला तरी तुमचा लेकरा हो टाकला उभा करू नका. सरकार एखाद्या बाजूला सरकार, तुम्ही सरकार सरकार मी काय करेल उभा राहतो. मग ते मला बघायसाठी धाक लागली करले जाते. सरकार सरकार तुम्ही सरकार टाकला ढाकले करू नका ना बाबा. सगळे आपलेच होते, लागल नाही खात्याला. ते इकडच्या रोडवाल्याला दिसणार म्हणून इकडे सगळे लोक. मुंबई लोक लोक जाणू नका इकडं, नाही तर मुंबई जाण्याचे लोक. सगळ्यांनी इथून बरोबर नियोजन लावा, सगळ्यांनी नियोजन करा. आवाज येतो सगळ्याला? घराघरात जाऊन मुंबईची तयारी करा. 2 मिनिटं थांबा. सगळ्यांनी घरोघरी जाऊ ढकला ढकली करू नका, त्यांना चला मुंबईला जायची तयारी करा. 27 ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचे. आरक्षणाचा विजय घेतल्याशिवाय माघारी यायचं नाहीये. काही होईल एवढ्या वेळेस जातीवर गुलाल टाका. सगळ्यांनी तयार आहेत ना? सगळे तयार होते मुंबईला. आता सगळ्या कोटी मराठे यावेळेस मुंबईत घेतले पाहिजे. येताना गोळा मारायचा नाही तर मरण माघारी. फक्त एक बिगर हवे नका. आता हे झालं तर मग आपले दोन सभा झाल्या, तसं दोन बैठकाच्या सभा झाल्या. आता नाही झाले. फक्त मुंबईला एक मराठा जातवान घरी ठेवू नका. माझं आव्हान आहे सगळ्याला की जातवान मराठ्यांनी आता घरी राहू नका, सगळे मुंबईकडे चला. जातीवर गुलाल फेकायचा, जात मोठी करायची, सगळ्यांचे लेकर अधिकारी झाले पाहिजे. कोणीही आता मागं हटू नका, मागं सरकू नका. अंतिम लढाई आरपारची. रणभूमीत आता उतरायचं, रणभूमीत उतरायचं आणि मैदान मराठ्यांनी गाजवायचं म्हणजे गाजवायचं. विजय घेऊन वापस यायचं, आता मोकळा वापस यायचा नाही. ताकदीनं तयारी करायची. एक जीवानुसार मुंबई येणार ना, चलो मुंबई आता जुरूच आहे त्यांची आपली. चलो धन्यवाद. दम्मानी जा, दम्मानी जा, चला दम्मानी जा, सगळे दम्मानी जा, एकमेकाला सहकार्य करा, गाड्या काढायला पण सहकार्य करा, सगळे दम्मानी जा. चला धन्यवाद. जय श्रीराम.
सर्वांनी दमाने जा, दमाने गाड्या चालू आहे, दमाने जा, गोंधळ घालून देऊ नका, दमाने जा, शांततेत जा, शांतता राखायची आपल्याला.
हॅलो,
सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जाणे. मोबाईल पर्स पाकिट सांभाळा.
वाघेगाव, वाघेगाव इकडे पाठाकडे वाघेगाव.
शांततेत राहा सर्वांनी. चोरट्यापासून सावध राहा सर्वांनी. चोर लोकांपासून सावधान. आपापल्या मौल्यवान वस्तू सर्वांनी जपून ठेवा. गाडी जाते वेळेस सावकाश चालवा. एकदम आपलं कुणीतरी घरी वाट पाहते, त्याबद्दल सर्वांनी गाडी सावकाश चालवणे.
तिकडचा माईक बंद करा, माईक बंद करा तिकडचा. काय नाव तुमचं? कुठे गेलते? रंगनाथ बाबासाहेब शिंदे. रंगनाथ शिंदे या बांधवाचं पॉकेट हरवलं आहे, त्याच्यामध्ये लायसन्स आहे. जर कोणाला सापडला असेल तर कृपया व्यासपीठाजवळ आणून द्या. रंगनाथ शिंदे नावाचं. या इकडे, या इकडे. काय नाव आहे? हॅलो, 26 नंबरची गाडी पाटावर उभा आहे, नेक्सॉन कार, तात्काळ बाजूला काढून घ्या. बांधवांनो, सगळ्यांना एक विनंती आहे, या ठिकाणी ज्या पाण्याच्या बॉटल पडलेल्या आहेत त्या सगळ्या आपण आपल्या स्वयंस्फूर्तीने उचलून एका जागेवर टाकायच्या. प्रत्येकाने एक एक दोन दोन जरी बॉटल उचलल्या तर इथला कचरा पूर्ण निघून जाईल.
एवढं ताटकळत बांधलं होती मी. काय माईकच्या बाहेर. हा, कोणी बांधलं पण बाबा ते. काय माहिती.
वरती ओढून घ्या, वरती वर. खाली वाला, खाली.
होळसर संतोष लाखे नावाचा होळसर मुलगा आहे. त्यांना कोणाला भेटला असेल त्यांनी व्यासपीठावर आणून, व्यासपीठाच्या जवळ आणून द्या, त्यांना सोडून द्या.
हा ना, कॉफी करायची नाही.
सगळे खाली बसा.